आपण कौलावरती चिकन फ्राय करणार आहे. त्यासाठी आपण हे चिकन घेतलं आहे, काळीज घेतलं आहे आणि हा मसाला आहे लाल मसाला, आणि हा एक आईचा, आमच्या आईचा स्पेशलिस्ट आहे हा गरम मसाला आणि हा चिकन मसाला, चिकन मसाला जरासा आणि थोडी हळद टाकूया आणि मॅरिनेट करून ठेवूया थोड्या वेळासाठी.
हळद आणि चवीसाठी मीठ.
मीठ मीठ नंतर टाकूया.
पाणी
आला लसूण पेस्ट टाकूया थोडी. एवढं टाकून मिक्स करून व्यवस्थित आपल्याला कोकण स्पेशल काहीतरी करायचं आहे, त्यासाठी आपण आज हे बनवतोय. आणि आपण आलोय कोकणात आपल्या घरी आणि आज आपण एक कौल फ्राय बनवणार आहे. niteshngurav आणि Gurudas Lad यांची जुगलबंदीने हे बनवण्यात येणार आहे. नवीन काहीतरी नवीन काहीतरी पाहायला भेटणार तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवरती. असंच आता आपल्याला ढाकून ठेवायचं आहे थोडा दहा मिनटं.
एकदम मस्त की धुवून घ्यायचा असा तो,
चकाचक घासायचा, भांडी घासता तसा, बरोबर ना?
बरोबर. खातं लावून आता झालं. तिकडचं इकडचा यूज होतो, त्याच्यामुळे जास्त काय बोलतं नाही काही करायचं, पण इकडे करायचं.
काहीतरी नवीन ट्राय करता. चिकन पार्टी आहे, चिकन पार्टी, तुम्ही पण यावा सगळ्यांनी.
चला मित्रांनो, आता मीठ मसाला लावलेला होता, मगाशी मसाला लावलेला होता, आता मीठ लावलं आहे आणि आता आपले पीस तयार आहेत आणि
मस्त की chicken leg piece, chicken leg piece.
आणि कौल पण तयार आहे आपल्या. कौलावरती आपण आज मस्तपैकी वाजणार आहे.
आग पेटवलं ती दाखव, आग पेटवलंय मस्त आहे की.
फुकणेन पेटवून फुकणेन
हा आता असा तेल टाकूया.
कौलावरचं चिकन आपलं स्पेशल.
हा उदेव उदेव केला, उदेव आम्ही. तपान जरासं तेल वाईच घमघमाव तापला.
हा बघा तापला ते. तर करू चिकन टाकणार आहे मस्तपैकी.
आहा आग कमी करूया आता, कौल आमचा तुटतात.
हा कलटी भेटली आहे, ती कलटी टाकलेली.
हम्म कल कलटे नाक धरला ना,
वाय जरा आम्ही पाठी जाऊ. ही पद्धत असता कमी करूची आग.
जास्त पेटले काय असा पाणी टाकायचा.
पाणी टाकायचा पाहिजे, सगळा पाणी टाकायचा तर आगच
हा, कौलानच पकड, हे नाही पकडला, ते कलटे नाक पकडला नाही.
कर्टन पकडला आणि बाकी ती काय आग एवढी नव्हती.
आणि आयन आमच्या दिल्या ना चालतो काय करू
चिमटो स्टीलचो.
चिमटो
आम्ही पण असं काहीतरी पहिल्यांदाच करतोय आणि पहिल्यांदाच खाणार आहे. मांजूर पण हिला वाटतं वास येतो त्याचा.
वास गेलो हा घमघमाव
मस्तपैकी फ्राय झालेत बघा.
एकदम लुसलुशीत शिजल्यात पण बघा, प्रॉपर शिजल्यात.
आणि आता फुगतात.
हे बघा प्रॉपर शिजल्यात सर्व.
आता आम्ही काढणार आणि आता आपण खाऊ, बघूया कसं लागतात ते. आम्ही पण पहिल्यांदाच काहीतरी असं करतोय, बघितलं होतं खूप वेळा, तो बोललो बघ ट्राय करूया. चांगलेच झाले असतील. आणि म्हणजे गावात म्हणजे टेस्टच भारी येतात. मस्त पैकी वास बीस पण भारी येतात. हे बघा पीस बघा मस्त पैकी झालेत. हो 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 फुलली आहेत ते हेशी ते एकदम ना ह्या होतात. हे बघा गुरुसाहेब आमचे, गुरु the chef. त्या मांजूर आमची वाट बघता आता बघा तकडे कधी कधी जाता हो मी ते आणि आम्ही कधी येते आतमध्ये.
कधी आता
सो चला आता आपला व्हिडिओ झालाय मस्तपैकी. असं तुम्ही कौलाचं चिकन वगैरे बनवू शकता जसं आम्ही बनवलं तसं. सो चला.
मग अशा प्रकारे आपलं हे आता मस्त असे स्पायसी असे बनलेलं आहे बघा, मस्त बघा शिजलंय पूर्ण, छान झालंय. आमची पहिलीच ट्राय होती, तुम्ही पण करून पहा, बघा कसं होतंय. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.